जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक दुसरा, मूर्ख लक्षणनाम, समास पाचवा, रजोगुण लक्षणनाम. रजोगुण लक्षण हा समास आत्मचिंतनाचा आरसा आहे. आपणही त्यामध्ये स्वतःचा चेहरा पाहावा आणि जर रजोगुणाने ग्रासलेले असेल तर त्यावरती यथोचित उपाय करावा. समर्थांची शिकवण आपल्याला सजग बनवते, विवेकी बनवते आणि आत्मउन्नतीकडे घेऊन जाते. समर्थ यामध्ये रजोगुणाचा सहज पण खोलात जाऊन उलगडा करून आपल्याला दाखवत असतात. हे दाखवत असताना फक्त वर्तनातील दोष दाखवत नाहीत, तर त्यावरती असणारे उपाय सुद्धा दाखवले जातात. या समासामध्ये समर्थ रजोगुण म्हणजे काय, तो व्यवहारात कसा दिसतो, त्याचे परिणाम काय आणि त्यावरती उपाय काय हे स्पष्ट आणि ठामपणे सांगत असतात. तत्पूर्वी आपण त्रिगुणांची ओळख करून घेऊ. समासाच्या सुरुवातीला समर्थांनी त्रिगुण ह्या मूलभूत संकल्पनेची ओळख करून दिलेली आहे. सत्वगुण हा भगवत भक्तीस कारणीभूत ठरतो, रजोगुण हा पुनर्जन्माला कारणीभूत ठरतो, तर तमोगुण हा अधोगतीकडे घेऊन जातो. यापैकी सबळ आणि शक्तिशाली असतो तो रजोगुण, जो माणसाला क्रियाशील ठेवतो आणि त्याचबरोबर प्रपंचामध्ये असलेली आसक्ती वाढवतो. रजोगुण म्हणजे काय? समर्थ सांगतात की हा देहच मुळात त्रिगुणांचा बनलेला आहे, सत्व रज तम. त्यातील रजोगुण जो आहे तो मनुष्याला संसारामध्ये सक्त ठेवतो, कर्म प्रणव ठेवतो आणि भोग लालसी बनवून टाकतो. रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती, सत्वगुणे भगवद्भक्ती. रजोगुणामुळे माणूस पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो, कारण तो या प्रपंचामध्ये गुंतलेला असतो आणि मुक्तीपासून दूर गेलेला असतो. मग रजोगुणाची ओळख कशी करून घ्यायची बघा. जो सगळं माझं माझं करतो, माझा संसार, माझं कुटुंब, माझं धन, माझं रूप, हा जो रजोगुण आहे हा माझं माझं करत राहतो. सतत आपल्याच गोष्टींमध्ये मन गुंतवून ठेवणारा, दुसऱ्याच्या यशाने असूया वाटणारा हा रजोगुणी असतो. जर एखादा गृहस्थ सतत म्हणत असेल की माझं पद हे इतरांपेक्षा मोठं पाहिजे, माझं घर हे इतरांपेक्षा मोठं पाहिजे, माझा मान हा इतरांपेक्षा वाढलेला पाहिजे, अशा कल्पनांमध्ये मग्न असतो तो रजोगुणी. अहंकार, लोभ, मत्सर, द्वेष, मोह, वासना याची सगळ्याची भरती म्हणजे रजोगुणी.
रजोगुणाची लक्षणं काय आहेत बरं? या समासामध्ये रजोगुणांची अनेक लक्षणं सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये बघा, संसार आणि भोगवृत्ती बघितलं आपण, माझं घर, माझा संसार, माझं कुटुंब या भावनेने झपाटलेला असतो तो रजोगुणी. त्याला केवळ भोग घेणं, खाणं, नेसणं, ऐशोरा करणं आणि दुसऱ्यांच्या वस्तूविषयी इच्छा बाळगणं, मीच सुंदर, मीच तरुण, मीच चतुर असं म्हणणारा माणूस रजोगुणाची शिकार झालेला असतो. अहंकार आणि गर्व, मीच सुंदर आहे, मीच बलाढ्य आहे आणि मीच श्रेष्ठ आहे, ही वृत्ती जी आहे ही रजोगुणी आहे. स्वतःची स्तुती आणि दुसऱ्याची हीनता या विचारांमध्ये जो रमतो तो रजोगुणी. मत्सर, द्वेष आणि लोभ, दुसऱ्याचं वाईट व्हावं आणि त्याचं मात्र सगळं मला मिळून जावं अशी भावना जिथे निर्माण होते तो लोभी, तो स्पर्धा जिथे बनली जाते तिथे आहे रजोगुण. मनोरंजन आणि विषयासक्ती, टवाळक्या करणं, हास्य करणं, गाणी म्हणणं, रंगभरण करणं, नटणं हे सगळे रजोगुण वृत्तीचे प्रकार आहेत. ज्याला भजन, ध्यान कंटाळवाणं वाटतं पण विषय भोगांमध्ये रममाण वाटतं तो रजोगुणी. भावनिक अस्थैर्य आणि चिंता, भूतकाळातील दुःख, भविष्यातील भीती, आशा, निराशा यात मन अडकलेलं असतं. तो कधी संतुलित राहत नाही, तो कधी स्थिर राहत नाही, तो रजोगुणी. मग या रजोगुणाचं अजून काय लक्षणं सांगता येतील का? तर हा कायम अध्यात्मापासून दूर गेलेला असतो. ह्याला भक्ती आणि वैराग्य आवडत नसतं. ईश्वराचं भान विसरून केवळ भौतिक गोष्टींमध्ये आकर्षण निर्माण झालेलं असतं. याचा संग हा अविवेकी लोकांसोबत असतो. ह्याची संगत ही दुर्जनांशी झालेली असते. याच्याकडे दुसऱ्यांबद्दल द्वेष, मत्सर आणि निंदाच असते. कपट, तिरस्कार, टवाळक्या करणं, निंदा करणं ही यांची सवय असते. विनोदात वेळ घालवणं आणि उपभोगाची आसक्ती घेणं. धर्माविषयी यांच्याबद्दल उदासीनता असते. जप, ध्यान, दान, व्रत यांच्याकडे याचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं असतं आणि पापपुण्याचा विचार न करता तो जगत असतो. असा जो रजोगुणी आहे ह्याचा दुष्परिणाम काय आहेत? तर रजोगुणामुळे माणूस प्रपंचात गुंतून राहतो. त्याला ईश्वर, परमार्थ, वैराग्य यांची ओढ राहत नाही. अशा व्यक्तीला काय होतं, जन्म मरणाचा अंतच लागत नाही. लोभे दावी जन्म मरण, प्रपंची तो सबळ जाण. आता उपाय बघितला पाहिजे. रजोगुणी असे असतील तर रजोगुणावरती उपाय काय आहे? भगवत भक्ती. समर्थ आपल्याला सांगतात की रजोगुणातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भगवत भक्ती आणि ईश्वर चिंतन.
काया वाचा मनो भावे ईश्वराला अर्पण व्हावं. सुखदुःखामध्ये देवाचं चिंतन करावं. आदी मध्य अंत याच्यामध्ये देवाचंच आहे, हे सर्व ठिकाणी देवच आहे ही भावना बाळगावी. यामुळे काय होईल, हळूहळू रजोगुण कमी होईल आणि सत्वगुण वाढीस लागेल. वैराग्य सहज येत नाही, तरी ज्याची जशी क्षमता आहे तशी त्यांनी भक्ती आणि सेवा करून हळूहळू रजोगुण कमी करावा आणि हळूहळू सत्वगुण वाढीस लावावा. आता आपण निष्कर्षाकडे येऊ. रजोगुण माणसाला जीवनामध्ये कार्यक्षम बनवतो, पण तोच रजोगुण जर शुद्ध नसेल तर तो माणसाला भोगामध्ये, लोभामध्ये, अहंकारात आणि दुःखात अडवून ठेवतो. रजोगुण असलेला मनुष्य अत्यंत सक्रिय असतो, परंतु तो सत्वाकडे न वळाल्यास फक्त आणि फक्त संसारामध्ये अडकतो आणि त्याचं आयुष्य दुःखमय होऊन जातं. या समासामध्ये केवळ गुणांचं वर्णन नाही, केवळ वर्तनांचं वर्णन नाही, तर त्यामध्ये आत्मशुद्धीचा आरसा आहे. जो हा आरसा नित्य पाहिल तोच खरा परमार्थ मार्गाला लागलेला असेल. समर्थ आपल्याला परखड भाषेत त्या ठिकाणी सावधान करतात की जाणून घे, ओळखून घे, सावध होऊन बघ, नाहीतर त रजोगुण तुझं आयुष्य नासवून टाकेल. या समासात आपल्याला काय शिकायला मिळालं? रजोगुणाचा वापर हा परमार्थासाठी व्हायला पाहिजे, अन्यथा तो बंधन बांधून जन्ममरणाच्या अटळ फेऱ्यामध्ये अडकवून ठेवणार आहे. रजोगुण लक्षण हा समास फक्त तत्वज्ञान नसून आत्मचिंतनाचा आरसा आहे. आपणही स्वतःचा चेहरा त्यामध्ये पाहावा. रजोगुणाने ग्रासले असेल तर आपण भक्तिमार्गाने त्यावरती उपाय करावेत. धन्यवाद.